सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व भजनी कलाकारांची सभा ही नुकतीच कणकवली येथील परमहंस भालचंद्र महाराज मठ येथे संपन्न झाली या सभेमध्ये जिल्ह्यातील भजनी कलाकारांच्या विविध विषयावर चर्चा करण्यात आली असून सिंधुदुर्गातील भजनी कलाकार एकस राहण्यासाठी जिल्हास्तरावर संस्था निर्माण करून तिचे बळकटीकरण करण्याची गरज असल्याचे एकमत उपस्थित भजनी कलाकारांचे झाल्यानंतर याविषयी चर्चा करून सर्वानुपते सुप्रसिद्ध भजन सम्राट भजनीबुवा संतोष कानडे यांची जिल्हाध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली तसेच उपाध्यक्ष म्हणून प्रसिद्ध भजन सम्राट बुवा प्रकाश पारकर कणकवले बुवा ज्ञानदेव मिस्त्री कुडाळ नाईक धुरे बुवा देवगड खानोलकर सर यांची निवड करण्यात आली संस्थेचे सचिव म्हणून बुवा श्री गोपीनाथ लाड सहसचिव पकवाजवादक श्री हेमंत तवटे सल्लागार म्हणून बुवा विजय परब बुवा मारुती मिस्त्री बुवा भालचंद्र केळूसकर बुवा सदा कसलकर यांची निवड करण्यात आली खजिंदर म्हणून सतीश रावराणे वैभववाडी आणि सहखजिनदार बुवा मयूर ठाकूर कणकवली तसेच कार्यकारिणी सदस्य रितिश सुतार वैभववाडी संतोष मिराशी कणकवली नामदेव गिरकर मालवण दीपक पाळेकर देवगड लक्ष्मण बागवे कणकवली यांची निवड करण्यात आली जरी आपण मला अध्यक्ष केलात तरी जिल्ह्यातील प्रत्येक भजनी बुवा हा संस्थेचा अध्यक्ष आहे मी या संस्थेच्या माध्यमातून प्रत्येक भजनी कलाकाराच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहीन तसेच सर्वतोपरी प्रयत्न करून आपल्या भजन कलेला राजाश्रय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करीन असे मनोगत यावेळी अध्यक्ष संतोष बुवा यांनी व्यक्त केले कलाकार संस्था सिंधुदुर्ग या संस्थेची स्थापना आजच सर्व जिल्ह्यातील कला भजनी कलाकारांनी केली आणि त्या भजनी संस्थेचा अध्यक्ष म्हणून माझी नेमणूक केली त्याबद्दल मी सर्व जिल्ह्यातील भजनी कलाकारांचे आभार व्यक्त करतो येणाऱ्या कालावधीमध्ये भजनी संस्था कशा पद्धतीने असावी याचं उत्तम उदाहरण म्हणून या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील भजनी संस्था स्थापन करण्यासाठी जे उद्देश आणि जी घटना आहे ते तयार करण्याचं काम आणि हे रचित ता करण्याचं काम या ठिकाणी येत्या काही कालावधीमध्ये होणार आहे सर्वच वहिनी कलाकारांचे मी आभार व्यक्त करतो ऋण व्यक्त करतो धन्यवाद वहिनी संस्था या नावाने एक नवीन संस्था या ठिकाणी स्थापन करण्यात आलेली आहे आणि सगळे कलाकार तुर� त्याच्यामध्ये माझे जुने जातते कलाकार त्याच्या नवीन युवा सगळे गायक असतील सर्वांना विश्वासात घेऊन एक चांगल्या प्रकारची संस्था या ठिकाणी हा या ठिकाणी तयार करण्यात आलेली आहे आणि या संस्थेमध्ये आता जे कोण नाराज वगैरे झालेले असतील त्यांनाही पुन्हा विश्वासात घेऊन पुन्हा आम्ही या संदर्भात चांगल्या प्रकारची संस्था रजिस्टर करून ती संस्था संपूर्ण महाराष्ट्राला हिवाटे नॅशनल बँकांची संस्था आहे सर्व जे सर्व जे या ठिकाणी नेम नेमणूक केलेले आहेत गोपीलाल सचिव आहे या सर्वांवर जबाबदारी पडलेली आहे ती जबाबदारी प्रामाणिकपणे या ठिकाणी सांभाळण्याचं कार्य आम्ही करू आणि जिल्ह्याला एक नवचैतन्य चैतन्य मध्य कलाकारांना मिळवून देण्याचं काम या ठिकाणी आम्ही करू असं या ठिकाणी मी घोषित करतो आणि सर्व कलाकारांचे पुरुष एकदा आम्हाला सर्वांना या ठिकाणी काम असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नावचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा बेल बटन दाबा ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण डॉट कॉम